हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या सुंदर दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना भरपूर साऱ्या शुभेच्छा. आणि आता 7:15 झालेले आहे तिकडं. आणि ना मी आता मस्तपैकी इकडं स्वयंपाकाची तयारी करते. इकडं छान अशा मिरच्या भाजून ठेवलेल्या आहेत आणि ठेचा बनवायचा आहे आज. इकडं कोबीची पातळ भाजी बनवायची आणि भेंडी पण बनवायची आहे टिफिनसाठी. तर आता स्वयंपाक करते, पोळ्या वगैरे करते आणि त्याच्यानंतर आहे ना 11 वाजेपासून क्लायंट सुरू होणार आहे. एक मॅडमांचा फोन आहे, ते येणारे, फेशियल वगैरे आहे. तर माझ्याकडे एवढे 3 तास आहेत आणि त्याच्यामध्ये मला माझंवालं किचनचं जे हे जे वरचं सेक्शन आहे ना, हे वरती जे दिसतंय तुम्हाला ह्या डब्यांचं सेक्शन, एवढं मला आवरून घ्यायचं आहे. कारण असं थोडं थोडं जर आवरेल ना तरच माझं होईल. एका दिवसामध्ये सगळं होणार पण नाही आणि एका दिवसात सगळं आवरायला पण नाही पाहिजे. कारण ठीक आहे, मी सांगते ते पुढे. तर चला मग आता एवढा स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर मंडळी सकाळी उठली, छान अशी देवपूजा वगैरे माझी झालेली आहे आणि त्याच्यानंतर मी आता आलेली आहे इकडे किचनमध्ये. आणि बाकीचं आपल्याला घरात आहे ना कुठलंही काम करायचं असो एक्स्ट्रा, पण आपल्याला रोजचं जे काम असतं ते काही चुकत नाही. आणि हे जे असतं रोजचं स्वयंपाक, पाणी, चहा, सगळ्यांचे आंघोळी, कपडे, भांडे, हे सगळं करून मग आपल्याला जे दुसरं काही एक्स्ट्राचं काम काढायचं असेल तर मग ते करावं लागतं.
काय केशव?
तर त्याच्यासाठी आपल्याला एक गोष्ट सगळ्यात पहिली टीप म्हणजे ही की जे आपलं रोजचं जेवणाचं बनवायचं असतं ना आपल्याला, तर ते सगळ्यात आधी आपण बनवून स्वयंपाक करून बाजूला ठेवून द्यायला पाहिजे. आणि आजच्या दिवशी गरम गरम किंवा मग हे करेल नंतर बनवेल हे विसरून जायचं आणि छानपैकी असं बाजूला मग ठेवून द्यायचं. म्हणजे जेवणारे कधी त्यांना भूक लागली तर जेवतात सगळेजण आणि आपल्याला टेन्शन नसतं आपल्या कामं आवरण्यासाठी.
जर मी बेडरूम आवरेल तर तुम्हाला हॉलमध्ये टीव्ही पाहू देशील?
हो, पाहू दिले 1 तास. हां ठीक आहे. तर इकडे केशव आहे ना परमिशन घ्यायला आला होता. तो म्हटला बेडरूममधलं जर मी आवरले कामं तर तुम्हाला TV बघू देशील का? म्हटलं ठीक आहे, 1 तास TV बघशील. आणि आता पहा मी मस्त छान असा ठेचा पण करून घेणार आहे. आणि मुलांपुरती मी फक्त भेंडीची भाजी केली होती, फ्रीजमध्ये थोडीशी भाजी होती, ते कोबीची भाजी खात नाही तर त्यांच्यापुरती भेंडीची भाजी होती आणि बाकी सगळ्यांना मस्त छान अशी पातळ कोबीची भाजी होती. कारण आहे ना पातळ भाजी दिवसा कशी पोट भरून छान काला मोडून खाता येते यासाठी. आणि आजपासून तुमचे दादा जायला लागले ऑफिसला, त्यांना आता बरं वाटत होतं, आजपासून ते जात आहेत.
तर आता वाजलेले आहेत सकाळचे 9 आणि यांचा टिफिन गेलेला आहे आणि माझा सगळा स्वयंपाक पण मी करून घेतला, कारण आहे ना पार्लरमध्ये आज भरपूर गर्दी असणार आहे आणि मला आहे ना म्हणजे आवरल्याशिवाय काही चैन पडत नाही. तर म्हटलं आज थोडंसं काढते आवरायला. आणि किचन ओटा सकाळचे रात्रीचे भांडे लावायचे राहिलेत आणि बाकीचं जे काही आहे आता पप्पांचा चहा ठेवते आणि त्याच्यानंतर मग भांडे आवरून घेते, कारण वरचं आवरायचं आहे ना तर मग वरतून जेव्हा आपण सगळं क्लीन करू तर खाली अशी धूळ वगैरे पडू शकते, म्हणून हे आधी किचन ओट्यावरचं पूर्ण बाजूला ठेवून देते आणि पोळी भाजी वगैरे जे काही केलेलं आहे ना ते पण दुसऱ्या साईडला ठेवून देते आणि त्याच्यानंतर मग वरचं आवरायला सुरुवात करते. तर चला आता मस्त पटक्यात चहा ठेवते आणि किचन ओटा आवरते. चला.
तर म्हटलं आधी कपडे मशीनमध्ये लावून देते, कारण मग ते झाले की सुकवायला पण लागतात यासाठी. आणि आजची गार्डनमधली फुलं पाहतो मी किती सुंदर वाटत आहेत ना. तर रोजच येतात, पण कधी तुम्हाला दाखवते, कधी विसर पडतो, त्याच्यामुळे राहून जातं. आणि किचन ओटा पण पाहता मी मस्त क्लीन करून घेते आहे, कारण आहे ना आधी तुम्हाला जे म्हटलं मी रोजचं जे व्यवस्थित असलं ना आवरलेलं, तर मग काय होऊन जातं की आपल्याला वर लोड पडत नाही आणि आपल्याला ते जास्त म्हणजे असं प्रेशर येत नाही डोक्यावर किंवा काय बघ हे पण राहिलं आहे, किती किती घाण दिसते आणि बघ बापरे किचन ओटा पण किती खराब आहे, असं म्हणजे वाटत नाही आपल्याला. आता तुम्ही बघताय की 9:45 झालेत जवळजवळ आणि किचन वगैरे पहा तुम्ही एकदम मस्त क्लीन आहे. आणि आता याच्यावर आहे ना फक्त हे भांडे वगैरे तिकडे ठेवून देईल मी साईडला, कारण त्याच्यावर धूळ बसू नये म्हणून. आणि जे काही खाण्याच्या वस्तू इकडे ठेवल्या आहेत ना, ठेचा वगैरे कुकर सगळं याच्यावर आहे ना एक कापड झाकून देईल, म्हणजे मग तिथं धूळ पडणार नाही काही. आणि आता घेते मग हे वरचं आवरण्यासाठी, आधी डबे काढते सगळे आणि स्टेप बाय स्टेप आपल्याला आवरायचं असतं. तर टीप नंबर 2 आहे की आधी आपलं रोजचं जे सगळं आवरून घेतलं आपण किचन आणि भांडे वगैरे सगळे, आणि ते बाजूला असं झाकून ठेवले. आणि त्याच्यानंतर टीप नंबर तिसरी आहे, म्हणजे मी आताच व्हिडिओ बनवता बनवताच असं वाटलं की मला एक तुम्हाला सांगावं की टीपनुसार त्याच्यानुसार तुम्ही कराल म्हणून. तर काय केलं मी, एकच सेक्शन काढलेलं आहे, भलतं मोठं एवढं मोठं काढून नाही ठेवलं. काय होऊन जातं ते काढलं की हे पण आपण काढतो, ते पण काढतो, ते पण काढतो आणि लावायच्या वेळेला इतका वैताग येतो ते बापरे हे कुठं ठेवू ते कुठं ठेवू, याच्यात काय होतं त्याच्यात काय होतं असं होऊन जातं. तर मी आता काय केलं आहे, फक्त जे पडदी आहे ना वरची ती पडदी आणि जे फर्निचरमधलं आहे ना तेवढंच फक्त काढलं.
तर आता आधी यांच्यामधल्या ज्या वस्तू आहेत ना ते सगळ्या खाली कराव्या लागतील मला आणि त्याच्यानंतर मग सगळे डबे मी घासून घेते.
तर टीप नंबर 4 आहे की जे डब्यांमधलं सामान आहे ते सगळं सामान आधी एकाच वेळेला काढून ठेवायचं आणि सगळे डबे एकाच वेळेला खाली करून ठेवायचे. आणि जे काही सामान आपण काढलं होतं ते तुम्हाला वाटलं तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा मग एका कापडावर आपण काढून घेऊ शकतो. तर टीप नंबर 5 आहे की लगेचच्या लगेच आपण जेव्हा आपण सामान खाली केलं ना तर ते झाल्या झाल्या सगळे डबे ना छानपैकी मस्त घासून घ्यायचे आणि त्यांना मस्त कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले आणि छानपैकी उन्हामध्ये ठेवून दिले. कारण काय होतं मग त्यांना जर आपण लगेचच्या लगेच उन्हात ठेवून दिले ना तर त्यांना पण छान ऊन लागतं आणि छान मस्त गरम होतात ते. मग त्याच्यामध्ये आपण वस्तू भरल्या तर त्या वर्षभर चांगल्या राहतात. आपण जर ते तसेच म्हणजे आता नंतर धुवू, थोड्या वेळाने धुवू वगैरे असं केलं किंवा मग काय तर ते डबे जे असतात ना धुतल्यानंतर थंड होऊन जातात पाण्यामध्ये आणि तसेच आपण त्याच्यात वस्तू जर भरल्या ना तर मग कीड लागण्याची शक्यता असते वगैरे. आणि मग भाद्रपद महिन्यामध्ये आपण तो आवरायला काढून काहीच फायदा नाही, मग पावसाळ्यातच काढायला काय झालं तर त्याच्यासाठी सांगते की मस्तपैकी पटक्यात धुवून घ्यायचे डबे पण आणि मस्त ऊन लागू द्यायचं त्यांना, छान तापू द्यायचे ते.
तर आता हे पण हे मागचे ना डबे ते सगळे घासून झालेले आहेत आणि कपडे पण झाले होते मशीनमधले. तर म्हटलं आधी कपडे टाकून देते, कपडे पण सुकले पाहिजे. आणि आता जी पडदी भरून आपण डबे खाली केले ना तर ती पडदी पण मला छान पूर्ण पुसून घ्यायची आहे. आणि ते फर्निचर जे आहे ना ते फर्निचर पण पुसून घ्यायचे, खूप चिकट झालेलं आहे ते. तर चला मग एवढे कपडे टाकते आणि मग ते पण आवरते.
तर आता आहे ना 11 वाजलेले आहेत आणि माझे पाहिले तुम्ही कपडे टाकून झाले आणि भांडे जे डबे होते ना काढलेले ते सगळे धुवून झालेले आहेत. तर आता आम्ही बसतोय जेवायला आणि त्याच्यानंतर मग वरच्या ज्या पडद्या आहेत ना, हे फॅन किंवा मग हे जे फर्निचर वगैरे आहे ना हे सगळं मला पुसून घ्यायचं आहे, कारण जाळं वगैरे आलेलं आहे भरपूर. तर ते मस्त छान असं पुसेल आणि मग नंतर मग ऊन लागल्यानंतर डबे छान उन्हात वाळले, त्याच्यामधल्या वस्तू तिकडे उन्हात टाकल्या मी, पहिले इथं काढल्या होत्या, त्याच्यानंतर मग तिकडे शेजारच्या ताईंच्या इथं उन्हामध्ये टाकल्या आणि त्याच्यानंतर मग ते भरेल वगैरे 4-5 वाजता. तर बघू थोडंसंच काढलं आहे आता, हे वरचं जेवण झाल्यावर आता आवरते. ठीक आहे, चला. आणि टीप नंबर 6वी आणि सगळ्यात महत्त्वाची टीप आहे तर ती म्हणजे अशी की जेवण आपल्याला वेळेवर करून घ्यायचं आहे. आपल्याला कुणीच म्हणणार नाही तू केव्हाची आवरते आणि जेवण करून घे असं म्हणून. तर वेळेवर आपलं आपलं जेवण करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग पुढच्या कामाला लागायचं आहे. तर आता मी मुलांनी आणि मी छानपैकी असं जेवण करून घेतलं. मम्मी पप्पांचं जेवण झालं होतं जेव्हा मी डबे घासत होती त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं हे जे क्लिनिंग आहे ना ते करण्याच्या आधी आमचं सगळ्यांचं जेवण पण झालं होतं. तर आता मी काय केलं, हां, तर टीप नंबर 7 आहे की काय करायचं आपल्याला, जे काही आपण पडदी वगैरे क्लीन करतो ना तर त्यावेळेला झाडूने आधी पूर्ण जाळं काढून घ्यायचं आहे आणि ते पडदीवर जी काही धूळ किंवा माती किंवा मग अजून जे असतं ना ते झाडूने काढून मस्त सुपडीमध्ये भरून घ्यायचं आहे. आणि त्याच्याने काय होतं की तिथल्या तिथं भरलं ना पूर्ण घरामध्ये जास्तीचं घाण होत नाही आणि जास्तीची धूळ वगैरे सगळ्या घरामध्ये उडत नाही. तर पडदी पुसण्यासाठी टीप नंबर 8 आहे की सगळ्यात आधी काय करायचं, साधं आपलं नॉर्मल पाणी घ्यायचं आणि त्याच्याने मग पाण्यामध्ये कापड बुडवून ना पूर्ण वरची भिंत आणि खालचे जे डबे जिथं आपण ठेवतो ते किंवा काय असं सगळं धुळीचं आहे ना मस्तपैकी त्या कापडला पुसून घ्यायचं आणि पुन्हा ते पिळून पुन्हा असं पूर्ण क्लीन करून पुसून घ्यायचं, जसं आपण घर किंवा काय पुसतो ना त्या पद्धतीने. टीप नंबर 9 आहे की जे काही आपण वरतून धूळ वगैरे सगळं क्लीन केलेलं आहे ना तर खाली थोडंफार फरचीवर फ्लोअरवर उडलेलंच असतं किंवा पडलेलंच असतं. तर सर्वात आधी तेच पाय पूर्ण घरामध्ये जाण्याच्या आधी काय करायचं, ते झाडूने झाडून घ्यायचं आणि मस्तपैकी सुपामध्ये भरून बाहेर फेकून द्यायचं. त्याच्याने ना मग जास्त पसारा होत नाही, पायाला ते लागत नाही, कारण घरात बाकी मेंबर असतात ते इकडं तिकडं फिरत असतात आणि मग पूर्ण घरामध्ये घाण होते. त्याच्यापेक्षा तिथल्या तिथं ते लगेचच्या लगेच मी भरून घेतलं रूममध्ये जेवढं काही पडलं होतं ना वरचं झाडताना वगैरे ते. तर ही आहे टीप नंबर 9. आणि ही पाही केशव पण कसा मस्त बुडू बुडू करतोय, त्याचं नेहमीचंच आहे, तुम्हाला आता नेहमीच्या व्हिडिओमध्ये समजलंच असेल.
मम्मा, हे काय?
विनेगर,
पांढरं.
विनेगर आहे ना ते. मी आता हे ना लिक्विड बनवून घेते, वरचं जे पुढचं जे फर्निचर आहे ना ते पुसण्यासाठी विनेगर आणि विम लिक्विड असं टाकते मी.
मम्मा, विनिंग
पाण्यात. पाण्यात.
हां, पाण्यामध्ये विनेगर आणि हे जे भांड्यांचं लिक्विड असतं ना, कुठलं विम म्हणते मी, सॉरी, हे जे पीस आहे कोणता पण तुम्ही टाकू शकता. काय म्हणतो केशव?
तेच कशासाठी ना?
मग ते आपले तेलकट डाग आहेत ना फर्निचरला पडलेले, निघून जाते म्हणजे सगळं.
हा, मग परत टाका.
हां, आता टाक ना. और किसकी राहते.
तर टीप नंबर 10 आहे. त्याच्यानंतर मी जे लिक्विड बनवलं ना आणि त्याच्याने आता ठीक आहे, तुमच्या जर वरती फर्निचर नसेल तर तुम्ही 10 नंबरची टीप स्किप पण करू शकता. पण ज्यांचं फर्निचर आहे किंवा मग दुसरं काय असेल ना त्याच्यासाठी पण हे लिक्विड आहे ना असं आहे की याच्याने तुम्ही फ्रीज, मिक्सर, वॉशिंग मशीन असं म्हणजे फिल्टर जे काही फर्निचर असेल तुमचं, TV, हां ठीक आहे, TV ना जास्त ओल्या कापडने नका पुसजा, नाही तर बस मग, तर हे तुम्ही पुसू शकता. हे लिक्विड असं आहे. तर आता ज्यांचं फर्निचर आहे त्यांच्यासाठी ही उपयुक्त टीप आहे, टीप नंबर 10. तर काय होऊन जातं बऱ्याच वेळेला आपण खालचा जो भाग आहे किचनचा वगैरे ते नेहमी नेहमी आपण क्लीन करत असतो वगैरे, आणि हे जे आहे ना हे जे वरचं जे फर्निचर करतो ना आपण ते बऱ्याच जणांच्या इथं दुर्लक्षित केलं जातं. असं मी खूप ठिकाणी पाहिलं आहे, असे पिवळे पिवळे तेलाचे वगैरे डागं पडलेले असतात आणि खूप दिवसांनी पुसलेलं नसेल वगैरे. पण मग हे लिक्विड आहे ना ते याच्याने जर तुम्ही पुसलं आणि त्याच्यानंतर क्लीन केलं ना तर खरंच खूप जास्त असा फायदा होतो. तर सर्वात आधी मी काय केलं, ते जे लिक्विडचं कापड होतं ना तर त्याच्याने मस्तपैकी असं पुसलं. थोडंसं जोर लावून आपल्याला पुसायचं आहे जेणेकरून ते ना सगळं ऑइलचं वगैरे जे असतं ना ते निघून जातं आणि छान अशी चकाकी येते. तर तसंच त्या कापडने पुसून तसंच नाही ठेवायचं, एक कोरडा कापड पण घ्यायचं आहे आपल्याला आणि त्या कोरड्या कापडने पुन्हा सगळं एकदम चकाकी येईपर्यंत त्याला असं आहे ना पुसत राहायचं आहे. थोडासा जोर लावून आपल्याला त्याला पुसत राहायचं आहे आणि त्याच्यामुळे ना खूप छान म्हणजे आतून बाहेरून ते जो दरवाजा असतो, डोअर असतो, त्याच्या कडेला वरच्या दिशेने खालच्या दिशेने असं सगळं पुसून घ्यायचं आहे आपल्याला. कारण याचं कसं असतं ऑइलचं खूप म्हणजे फोडणी वगैरे देतो ना आपण तेव्हा पूर्ण घरामध्ये ते उडलेलं असतं आणि इथं आहे ना आपलं रोजच्या रोज क्लिनिंग करायला जमत नाही. त्याच्यामुळे जेव्हा आपण करतो तेव्हा पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये छानपैकी क्लीन करून घ्यायचं, जेणेकरून आहे ना स्वतःला पण छान वाटतं आपल्याला, अरे वा मस्त चकाचक केलं बुवा मी घर. आणि पुन्हा मग ते पुढच्या भाद्रपद महिन्यापर्यंत आपल्याला त्याचं क्लीन करायची काही गरज नसते आणि तोपर्यंत ते छानच दिसतं. तर असं आता मी हे करून घेते. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की आधी ओल्या कापडने मी छानपैकी पुसून घेतलं आणि मग कोरड्या कापडने पण तुम्ही बघताय की किती मी छान असं जोर लावून असं रगडून वगैरे पुसून घेते आहे.
तर आता वाजले आहेत पहा तुम्ही 12:30 होण्यात आलेले आहेत आणि माझं तुम्ही बघताय लाईट लावून दाखवते तुम्हाला. हे पहा, हे ना मस्त छान असं क्लीन झालं आहे आता वरच्या पडद्या आणि वेगळीच अशी शाईन पण आलेली त्यांना. आता तुम्ही पुसल्यानंतर एकदम मस्त असं पूर्ण क्लीन झालं आहे आणि मस्त केशवने पण हेल्प केली मला. आणि किचन ओट्यावर थोडंफार पडलं होतं ना ते पण मी मस्त क्लीन करून घेतलं आणि सगळं पुसून घेतलं पुन्हा. थोडेसे आता जेवणाचे भांडे आहेत तेवढे राहिलेले आहेत आता फक्त.
आणि हा रॅक होता इकडच्या साईडला, हे एक्स्ट्राचे ताटं होते, ते टोपल्या वगैरे ते पण उन्हात ठेवून दिलं. म्हटलं नको याच्यात पण जाळं वगैरे अडकलेलं असतं.
आणि मी पण एक सांगू?
हो एक मिनटं. तर या साईडला ठेवलेलं होतं ना, तर ते पण मी काढून घेतलं. आणि आता पूर्णच किचन फॅन वगैरे हे वरचं सेक्शन झालेलं आहे. काय म्हणतो बेटा सांग.
इकडे ना ट्रॉलीमध्ये ना ते काहीतरी ते खराब नाही व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही ना हे कार्पेट घेतलं होतं.
हो ना, त्या वस्तू दाखवायच्या राहिल्या सगळ्यांना अजून.
हे कार्पेट आहे,
ते आपण व्हिडिओ एंडिंग मध्ये
कार्पेट आणलं होतं ट्रॉलीमध्ये टाकायसाठी, कारण की ट्रॉली जे खाली घाण राहते ना, मग इकडे काय असे होल एक छोटे छोटे ज्याच्याने ना बाकीची घाण खाली चालले राहते आणि ते आम्हाला आवरायला लागतं. मग आम्ही ना <laughs> हे आमच्याकडे आम्ही हे कार्पेट आणलं होतं.
आम्हाला आणि मम्मीला.
हे आणलं त्या दिवशी ट्रॉलीमध्ये टाकण्यासाठी. बाकीचं अजून काय आणलंय ते नंतर दाखवेलच मी तुम्हाला.
हात मस्त खाजलं होतं मम्मीच्या नाही.
<laughs> आणि आज मला आपल्या कृष्णाने पण खूपच मदत केली आहे ना बेटा. पार्लरची रूम आवरून टाकली मस्त छान. हा सेक्शन इग्नोर करा, कारण हे टोपलं भांडे वगैरे ना तिकडे धूळ बसू नये म्हणून मी इकडे ठेवलं होतं चालू पुरता. आता सगळं ते किचन ओट्यावर वगैरे ठेवेल मी, भांडे तर लावून देईल. आणि हा पिंप आहे, याच्यात पण सगळं म्हणजे चालू आहे आता एक एक कामं.
आता इकडं यूज कसं करायचं जसं सांगितलंय, इतकी साईज आहे ट्रॉलीची तितकं कापून घ्यायचंय आणि ठेवून द्यायचंय, असं ठेवून द्यायचंय.
बरं
मग त्याच्यात आपण काही पण ठेवू शकतो.
बरं बेटा चालेल, आपण जेव्हा ट्रॉल्या लावू ना तेव्हा ठेवू त्याच्यामध्ये. हां ठीक आहे, चला.
हे 3 स्टेप्स, ही एक, ही एक आणि ही एक.
बरं बरं चालेल. बे पण छान मस्त वाळलेत उन्हामध्ये छान कडक.
आता आम्हाला राजा राणी चोर शिपाई खेळायचे आहे.
हां आता थोडंसं खेळायचं आहे आम्हाला मुलांसोबत. तर केशवचं आहे ना केव्हाच चालू आहे, मम्मी राजा राणी चोर शिपाई खेळ असं.
अगं तू विसरली का पप्पा गेले ऑफिसला?
हो ना मग
एवढ्या दिवसाची सवय पडली का तुला बोलायची?
नाही, आता पप्पांची चिठ्ठी एक वेगळी राहील ना एक्स्ट्राची, ती फक्त काढून ठेवत जाऊ आपण.
हा ते हा ते काढून ठेवायचं.
आणि त्याच्यासोबत आता थोडंसं खेळते राजा राणी चोर शिपाई. आणि त्या क्लायंटचा फोन होता की 11 वाजता येतो असं, पण ते काही आले नाही. थोडं बरं आहे आता मुलांसोबत थोडासा वेळ घालून घेते मी आणि थोडंसं लोळून घेते. आणि ते आल्यानंतर म्हणजे आता सांगता येत नाही, ते कधी पण येऊ शकतं, तर तोपर्यंत थोडंसं खेळून घेते. चला.
आणि टीप नंबर 11 आहे आणि ही जी टीप आहे ना तर ती बोनस टीप आहे तुमच्या सगळ्यांसाठी. ती म्हणजे अशी की सगळं आपण जे काही काम वगैरे करतो, सगळं करतो, ते कुणासाठी करतो? आपल्या मुलांसाठी किंवा काय आपल्या फॅमिलीसाठी. तर मग त्यांनाच जर आपण वेळ दिला नाही तर मग काय फायदा. तर तुम्ही ना जर असं काही आवरायला काढत असेल वगैरे आणि मग मी तर थकलीच आहे आणि मग आता मला वेळच नाही वगैरे असं नाही करायचं, कारण ते पण मुलं पण तुमच्यासोबत तेवढे थकतात जर ते घरी असतील तर. तर तुम्ही बघितलं की केशव पण माझ्याजवळच पूर्ण वेळ मदत करत होता किंवा मदत म्हणजे त्याचं त्याचं चालू होतं, काहीतरी बुडबुड करत होता कृष्णा, पण तिथंच होती. ते पण आपल्याजवळच थांबतात, त्यांना असं वाटतं मम्मी काहीतरी करते, त्याच्यामुळे ते पण आपल्याला सोडून जात नाही कुठं. तर मग तेही थकलेले असतात आपल्याला बघून बघून. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांनी आपण असं जर सोबत टाईम घालवला तर आता आम्ही काय केलं, मस्तपैकी राजा राणी चोर शिपाई असं आम्ही खेळलो छान अर्धा पाऊण तास. आणि त्याच्यानंतर मग क्लायंट सुरू झाले पार्लरमध्ये. तर जेव्हापासून क्लायंट सुरू झाले मग साधारण मला 5:30 5:45 झाले होते पार्लरमध्येच. आणि म्हणजे हां, ही बोनस टिप तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर टिप नंबर 12 आहे, जे काही डबे किंवा काय जे सामान तुम्ही आज काढलेलं आहे ना बाहेर, तर ते काय करायचे, लगेच आजच्या आजच तुम्ही जिथल्या तिथं ठेवून द्यायचे व्यवस्थित. ज्या डब्यामध्ये जी वस्तू होती किंवा ज्या डब्यात तुम्हाला काही भरायचं असेल ते सगळं लावून वगैरे व्यवस्थित भरून घ्यायचं आहे तुम्ही डब्यांमध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्या त्याच्या जागेवर ते ठेवून द्यायचं आहे. आणि असं म्हणजे संध्याकाळी जो कोणी घरी येईल ना, म्हणजे आता जसं काव्याचे पप्पा ऑफिसला गेले तेव्हा काहीच नव्हतं आवरायला काढलेलं, आणि जेव्हा ते घरी येतील ते सगळं तसंच तसं त्यांना असं म्हणजे वाटणार पण नाही की आज दिवसभरामध्ये इथं काय काय झालेलं आहे ते. तर असं म्हणजे पाहिजे की जेणेकरून आहे ना संध्याकाळपर्यंत घर एकदम टकाटक असं झालं पाहिजे. तर आता इकडं हे मस्तपैकी छान छान माझे कुरडई, पापड, नागलीचे, चिकणीचे जे काही आहेत ते सगळे तुम्हाला दिसतच आहेत. तर हे सगळं मी डब्यांमध्ये भरून घेते आहे. तर बाकीचं अर्ध अर्ध सामान संपलेलं आहे, जे या वर्षाच्या उन्हाळ्यामध्ये मी करेलच आणि जेव्हा करेल ना तर तेव्हा तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करेलच. हे पण मी बनवले होते, एकटीनेच बनवले होते साबुदाणा आणि बटाट्याचे पापड वगैरे. तर करेल मी तुम्हाला शेअर जसं मला शक्य झालं. पण नेमकं काय होतं, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ना पार्लरमध्ये गर्दी असते आणि तर बघू शक्य झालं तर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल मी या रेसिपी नागलीचे पापड वगैरे यांच्या. तर बघूया आता. बघा मी ना डबे ना त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून देऊन राहिले, जसं तुम्हाला म्हटलं तसं. आणि बघा तुम्ही किती क्लीन झालं आहे इकडची पडदी वगैरे, असं म्हणजे तुम्ही इथं जेवण पण करू शकता असंच क्लीन झालेलं आहे ते. आणि सहज जोक केला मी, पण हे काय आहे ना, मी कागद लावलेले कुठं कुठली वस्तू ठेवली असं, आणि त्या ठिकाणी मी तेच डबे पुन्हा ठेवून दिले. आणि मस्तपैकी छान अशी माझी पडदी लावून झालेली, तर स्वतःलाच मला खूप भारी वाटत होतं. माझं असं मला असं वाटतं ना की अरे वा मस्त आवरून झालं माझंवालं, असं छान वाटतं मला.
काय करायचं आहे मला, हे खाली आहे सगळं, इकडचं पण खाली आहे आणि इकडचं पण खाली आहे असं. आणि इथं आहे ना आधी ते दुसऱ्या वस्तू होत्या, म्हणजे ते पिंपल स्टँड होतं वगैरे, रॅक. म्हणजे इकडे जे डबे दिसतात ना तुम्हाला,
हा पसारा.
हे जे डबे आहेत ना ते मला इकडं ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे ना याच्या खाली फर्निचर खाली झाकलेलेच राहतील आणि उगाच इकडं पण सगळं मग ते वरती हे होण्यापेक्षा आता उद्या वगैरे हे काढेल. आता हे मस्त झालं इकडचं, नाही तर छान वाटतंय मस्त, एकदम मस्तपैकी छान क्लीन झालेलं आहे एकदम आणि खूप भारी वाटतंय आता मला. आणि आता 6 वाजले संध्याकाळचे आणि आता माझ्याकडे अजून क्लायंट येणार आहेत पार्लरमध्ये. चहा वगैरे झालेला आहे, वरती मम्मी पप्पांना चहा दिला गेलेला आहे आणि अजून 1-2 जण येणार आहेत पार्लरमध्ये. तर बघू आता, आधी घरांची झाडझूड करून घेते. आणि सूर्यपा किती छान लाल लाल दिसतोय बाहेर 6 वाजता.
हा करेक्शन ऑरेंज दिसतोय.
ऑरेंज दिसतोय पण व्हिडिओमध्ये, पण आपल्याला वेगळा दिसतोय. तर मंडळी असा होता आजचा छोटासा, नाही छोटा नाही, भरपूर मोठा व्हिडिओ झाला आज. पण मला वाटतं की तुम्हाला नक्कीच आजच्या व्हिडिओमधून काहीतरी शिकायला भेटलं असेल किंवा मग काहीतरी तुम्हाला तुमचं पण घरातले कामं करायला प्रेरणा मिळेल, उत्साह मिळेल असं मला वाटतं. असं मी पॉझिटिव्ह विचार करते आणि आजच्या व्हिडिओला इथंच संपवते. दंडवत प्रणाम.